हे आमचं ना छोटंसं फणसाचं झाड आहे आणि त्याच्याच बाजूला ना शेगलाचं झाड आहे. आणि ते झाड आहे ना शेगलाचं, वाऱ्याने ना फांदी मोडली आणि या फणसाच्या झाडावर येऊन थांबली. आणि आमच्या त्या फणसाच्या झाडावरती ना दोडका, पडवल, कारली असं वेली आहेत. हे बघा ना, म्हणूनसाठी हे काय केलं, गेले तिकडे आणि ती फांदी तोडला नाही. हां, तोडून वगैरे झालं आणि हा पाऊस सुरू झाला बघा. आता ते म्हणतात मी भिजलोच आहेस ना, मग बोलते मी सगळं कामच करून येतो, म्हणूनसाठी खोल घेऊन गेलेत आणि शेगूल पण तोडला नाही. ते बघा. आणि हा बघा किती सारा पाला आता काढायसाठी आम्ही या फांद्या बाजूला ठेवल्यात. आता ह्याचा पाला काढून घेणार आम्ही. पाऊस आहे म्हणून थांबलेत बघा शेगूल तोडून. ओ या आता शेगूल तोडून ठेवला नाही आहे तिथे. आता हे म्हणतात हे जाडे जाडे जे फांदे आहेत ना, हे मी बाउंड्रीच्या खाली नेऊन लावणार. आमच्या घराच्या साईडला इकडे बाउंड्रीच्या खाली नेऊन लावणार. हे शेगलाचं जे झाड आहे ना, त्याची फांदी तुम्ही कधी पण लावा, जगते. कारण की ह्याला पाण्याची गरज नाही, ह्याला चुलीतली रका टाकायची. हे बघा दोन आणला हे बघा. आता हे काय बाउंड्रीच्या खाली लावणार? अच्छा. आणि मग चुलीची रका टाकायची ना. मग आता पावसात नका जाऊ. मग बघा ठेवा तिकडे बाजूला, तिकडे उभं करून ठेवा. हां, हे बघा इथे उभं करून ठेवला. आणि आता पाऊस थांबला की जातील लावायला. हे बघा आता ही फांदी सांगितली मी आहे ना, आतमध्ये आणून ठेवा. मस्त चांगला कोवला कोवला पाला आहे बघा, भाजी का खूप छान होईल. मस्त वाढला होता हो. वाऱ्याने ना लगेच मोडतो. शेगलाचं झाड आहे ना असं म्हणजे फुसफुशीत असतं, माकड जरी बसले ना तरी लगेच मोडतो तो. आता तुम्हाला सांगू का, या शेगलाच्या झाडाला आमच्या 5 वर्ष झाले, केवढा मोठा झाला होता. 2-3 वेळा तर माकड बसूनच मोडलं ते झाड. बघा काय मस्त पाला आहे बघा, है ना. हे बघा भाजी काय छान होईल याची. यांना म्हटलं मी भिजू नका पावसात, मग म्हणतात मी भिजलोच आहे आणि काम पूर्णच करतो, घडी घडी कशाला जायचं. आता झालं आता तोडून. हे बघा यांना तर आता मजाच वाटते पावसात भिजायला. <laughs> म्हणतात काय करायचं, पाला तर पाहिजे ना, ठेवा.
काय कोवला पाला आहे बघा, सगळा काढून घेते मी, टाकून कशाला द्यायचं होय की नाही. आता या पावसात कोणाला सांगायला तरी कुठे जायचं, बाबा शेगलाची फांदी मोडली तर पाला पाहिजे तर घेऊन जावा. भाजी किती छान होते आणि आपल्या शरीरासाठी पण पौष्टिक आहे ती भाजी, होय की नाही. शहरामध्ये असं विकायला ठेवला नाही ना कोणी, म्हणजे असं झाड वगैरे कोणतं मोडलं किंवा आणलं विकायला तर ठेवल्या ठेवल्या लगेच ती भाजी संपते. कोकणामध्ये काय प्रत्येकांच्या घरोघरी म्हणजे दरवाजामध्ये असतोच असतो शेगलाचं झाड, एक पण नाही कितीतरी असतात, 5-6 असतात. हा बघा, हा एवढा पाला काढून घेतला, आम्हाला दोघांना बस झाला. आता हे जे उरलेले ज्या फांद्या आहेत शेगलाच्या हे कोणाला तरी मी देऊन टाकीन, आम्हाला जास्त काय करायचं होय की नाही. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.